कडेगाव तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अंबक 3623 लोकसंख्या, आंबेगाव 1740, अमरापूर 2928, अपसिंगे 1275, असाळ 2445, बेलावडे 1379, भिकावाडी खुर्द 1677, बोंबलेवाडी 963, चिखली 1876, चिंचानी वांगी 5410, देवराष्ट्रे 6757, धनेवाडी 863, हनुमंतवाडिये 1771, हिंगणगाव बुद्रुक 3642, हिंगणगाव खुर्द 3172, कडेगाव 11821, कडेपूर 5735, कनारवाडी 1235, करंडेवाडी 450, खंबाले औंढ 1632, खेराडे विटा 1368, खेराडे देवांगी 3590, कोटावाडे 993, कोटीज 1182, कुंभारगाव 1709, मोतियाचे वडगाव 3105, nerli 2278, Newari 5325, Nimsod 1310, Padali 1288, Ramapur 2971, Raigaon 1834, Renusewadi 379, Savoli 2751, Saspade 762, Shalgaon 3710, Shelakbav 1976, Shirasgaon 1671, Shirgaon 1004, Shivajinagar 2539, Shivani 2985, Sonkhire 2238, Sonphal 1283, Tadasar 4600, Tondoli 3058, Tupewadi 303, Tupewadi 460, Upale Mayani 2496, Upale Wangi 1204, Vadiye Raibag 3802, Vihapur 2426, Wangrethare 316, Wangi 9895, Ede 1290, Edgaon 3337, Yewalewadi 1187. मित्रांनो, कडेगाव तालुक्यातील एकूण 56 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि कडेगावमधून तुम्ही कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.